खरंच जर आनंदी राहायचं असेल तर जगाकडे नाही तर स्वतःची परिस्थिती पाहून निर्णय घ्यावा. हसणे हे आयुष्य वाढवतेच आणि त्याचबरोबर ते तुमचं सौंदर्यही खुलवत असतं. म्हणून कायम हसणे हे शरीराला चांगलेच असते. आपण उगाचच बाळगत असलेला राग, वैर आणि अहंकार हे सदैव आपल्याला हरवत असतात आणि हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपण नेमकं हरलो कशामुळे हे माणसाला कधीच कळत नाही. आयुष्य जगताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की जसा प्रवाह असेल तसं आपण वाहत राहायचं. मग पोहलो तरी आपल्या जीवावर आणि बुडलो तरीही आपल्या जीवावर. जर तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांशी मुद्दाम खेळण्याचा प्रयत्न केला तर नियतीही तुमच्याही भावनांचा एक दिवस नक्कीच खेळ करेल. म्हणून जाणून बुजून कधीच कोणाला दुखावण्याचा प्रयत्नही करू नका. तुमच्या शब्दांची रेंज जर चांगली असेल तर तुमच्या आयुष्यातील माणसांचा नेटवर्क कधीच कमकुवत होत नाही. प्रत्येकाशी वागताना सहानुभूतीने आणि आपुलकीनेच वागा, कारण सगळे व्यवस्थित दिसत असतानाही प्रत्येकाच्या आयुष्यात कोणती ना कोणती अंतर्गत लढाई ही चालूच असते. काही लोक ती इतरांना दाखवतात तर काही त्यांच्याशी एकटेच लढत असतात, कोणालाही न दाखवता. जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या कामात व्यस्त राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे दुःख, द्वेष, पश्चाताप आणि भीती यासाठी तुम्हाला वेळच मिळाला नाही पाहिजे. कारण जो माणूस रिकामा असतो त्याच्याच मनात बऱ्यापैकी या भावना उत्पन्न होतात. म्हणून स्वतःला व स्वतःच्या मनाला कायम कामात व्यस्त ठेवा, म्हणजे दुःखी व्हायला सुद्धा तुम्हाला वेळ मिळणार नाही. कारण रिकामा माणूस हा बऱ्यापैकी दुःखी असतो. हा जन्म आपल्याला पुन्हा मिळणार नाही. आज आपल्याबरोबर असणारी नाती हे देखील आपल्याला पुन्हा मिळणार नाहीत. जर कोणी नाती तोडणारे असतील तर तुम्ही नाती जोडणारे बना. जर कोणी उगाचच रुसवा फुगवा धरणारे असतील तर तुम्ही त्यांना मनवणारे बना. पण कधीच नाती तोडणारी किंवा रुसून बसणारी मात्र बनू नका, कारण हा जन्म पुन्हा मिळणार नाही. आपल्या जीवनातील नात्यांच्या वीणेची तार इतकीही ताणू नये की ती एका झटक्यात तुटून जाईल आणि इतकीही सैल सोडू नये की तिच्यामधून कोणतेही स्वरच निघणार नाहीत. आयुष्यात माणुसकीला वाव देणारी लोकं शोधावी, फक्त माणुसकीचा आव आणणारी लोकं शोधू नये. एकदा वेळ निघून गेली की परत कधी येत नाही. येते ती फक्त माणसाला अक्कल, कारण कुठेतरी आपण वेळ फुकट घालवला याची.
काही लोकांना फक्त बरं ऐकायला आवडतं, पण खरं मात्र ऐकायला अजिबात आवडत नाही. कुटुंब प्रमुख हा आपल्या कामात कितीही व्यस्त असला तरीही त्याला आपल्या जबाबदारीचे भान हे कायमच असते. जीवन आणि जेवण हा सगळा पोटासाठीचाच खेळ आहे. कुणी उपाशी तर कुणी तुपाशी. हा तर फक्त नियतीचाच डाव असतो. जो लढला तो जिंकला आणि जो हरला तो संपला. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक करायला विसरू नका.